नमस्कार मित्रांनो, हल्लीच्या लहान मुलांना Noodles खूप आवडतात आणि नेहमी नेहमी बाहेरचे Noodles देणं हे शरीरासाठी घातक असतं. म्हणून आज आपण बनवणार आहोत घरी अगदी हेल्दी Noodles. चला तर त्यासाठी आपण इथे गव्हाचं जे पीठ आहे त्यामध्ये मीठ, हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे बघा चपातीसारखा गोळा बनवून घेतला आहे. आता हा जो गोळा आहे तो तेल लावून चांगला मळून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण चपात्या लाटून घ्यायच्या. हे बघा मी त्यावरती पीठ लावून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण हे असं कापून घ्यायचं. पीठ ह्यासाठी लावायचं की ते एकमेकांना चिकटणार नाही. हे बघा अगदी सहज असे Noodles आपले बनवून तयार झाले आहेत. आता आपण हे Noodles गरम पाण्यामधनं बॉईल करून घेणार आहोत. त्यासाठी इथे पाणी गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये अगदी एक चमचाभर आपण तेल टाकून घेणार आहोत, म्हणजे Noodles जे आहेत ते एकमेकांना चिकटणार नाही. आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये ते Noodles जे आपण बनवून घेतलेले ते टाकून घ्यायचे आहेत आणि पाच ते सात मिनटं चांगले Noodles शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अगदी इझिली आणि अगदी सोपे असे हे Noodles बनवून तयार होतात. आता आपण हे शिजवलेले जे Noodles आहेत ते गरम पाण्यातनं काढून थंड करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते छान मोकळे होतील. Noodles पटकन थंड होण्यासाठी तुम्ही फॅनखाली ठेवू शकता. अगदी छान सुटसुटीत अशा Noodles बनवून तयार होतात. जर तुम्हाला असं वाटलं की Noodles थोडे चिकट झाले आहेत तर अगदी थोडंसं तेल तुम्ही टाकून घ्या, म्हणजे Noodles जे आहेत आपल्या चांगल्या मोकळ्या होतील. त्यानंतर तेलामध्ये थोडासा कांदा, त्याचबरोबर लसूण आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपण इकडे थोडीशी सॉस बनवून घेणार आहोत, ज्यामध्ये आपण Noodles टॉस करून घेऊ शकतो. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे आहेत, मिक्स हर्ब आणि मिक्स ऑरेगानो टाकून घेणार आहोत आपण यामध्ये. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, जर तुम्हाला नसेल आवडत तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर थोडीसं आपण इकडे ग्रीन चिली सॉस टाकणार आहेत आणि टोमॅटो केचप टाकून घ्यायचं आहे. आणि हे सर्व जे आहे ते चांगलं आपण परतून घेणार आहोत. अगदी दोन मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर आपला हा सॉस जो आहे तो बनवून तयार होतो. तुम्ही इथे तुमचे ॲडिशनल आणखीन देखील तुम्हाला कुठले सॉस टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. चला तर आता ह्यामध्ये आपण बनवून घेतलेले जे Noodles आहेत ते देखील हे बघा मी थोडंसं तेल लावून घेतलेलं, खूप छान सुटसुटीत असे झाले आहेत. आता ते ह्यामध्ये आपण सोडून घेऊया आणि सर्व Noodles मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत की आपले Noodles जे आहेत ते खाण्यासाठी तयार आहेत. Noodles आधीच बॉईल करून घेतले त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही, फक्त मसाला मिक्स झाला की Noodles तयार आहेत. करून बघा, खूप चविष्ट लागतात आणि मुलं देखील आवडीने खातात. हेल्दी असे हे Noodles नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.